नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच की आज घरी पाहुणे येणार आहेत आमच्याकडे आणि मग त्याच्यासाठी जी काही लागणारी शॉपिंग होती ती काल मी केली. आणि आज आहे गुरुवार, तर आज संध्याकाळी मी त्यांना डिनरसाठी इन्व्हाइट केलेलं आहे. आणि कुणी पाहुणे येणार म्हटलं की घराची साफसफाई येते किंवा जेवण वगैरे सगळ्या गोष्टी बनवायच्या असतात. तर मग सकाळी सकाळीच आज मी आता गार्डन क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. तर ह्यापूर्वी तुम्ही नेहमीच आपलं मागचं जे बॅकयार्ड आहे आमचं ते क्लिनिंग करताना पाहिलेलं आहे, पण फ्रंट यार्डमध्ये पण आमच्या भरपूर झाडं आहेत. जर तुम्ही आपले जुने व्हिडिओज पाहिले असेल तर त्याच्यात आम्ही हे दाखवलेलं आहे. फ्रंट यार्डचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तो पण तुम्ही जाऊन पाहू शकता. तर इथे पुढे पण भरपूर झाडं लावलेली आहेत आणि मग ज्यावेळी आपण ही झाडं वगैरे लावतो तर आपोआपच त्यांची निगा राखणं किंवा काळजी घेणं, वेळच्या वेळी झाडांची कटिंग करणं, ही सगळीच कामं आपोआपच येतात. तर हे ही जी कामं आहेत ना तर तीच आता करायची आहेत. आज थोडीफार क्लिनिंग करायची आहे आणि आपल्या घराचं मेन प्रेझेंटेशन प्रेझेंटेबल असणं फार गरजेचं असतं. आणि आमच्या दोघांना इथे कायमच आम्ही क्लीन ठेवायचा प्रयत्न करत असतो. आणि आज तर पाहुणे येणार आहेत आणि ते पहिल्यांदाच येणार आहेत काका काकू आज, म्हणजे दोन पेरेंट्स येणार आहेत आमच्याकडे, दोन फॅमिली फ्रेंडचे पेरेंट्स असं, तर असे guest असणार आहेत संध्याकाळी. तर मग म्हटलं चला आता ते येणार आहे तर मग, आणि तसं पण आमचं क्लिनिंग करणं होतच असतं, तर आज त्यानिमित्ताने एक कारण पण मिळालं की हे करूयात. आणि आई बाबा होते तर मग त्यांना हे ते कायमच हे क्लिनिंग करायचे, बाबा स्पेशली माझे. आणि तर ते गेल्यापासून काही क्लिनिंग करणं झालंच नव्हतं. आणि आता भरपूर इथे ही झाडं पण ही पाहू शकता तुम्ही, ही कट करायची आहेत आज. आणि ही झाडांची पानं वगैरे पडलेली आहे, स्पेशली आपलं हे मागे चाफ्याचं झाड पाहू शकता केवढं मोठं झालंय. तर ती पण पानं आता उन्हाळा होता तर ती सुकायची आणि पडायची खाली, तर त्याचं पण थोडंफार कटिंग आहे. ही सगळे कामं आपण करून घेणार. आणि त्यानंतर मला घरात पण आज भरपूर जेवणाचं असणार आहे, वेगवेगळे पदार्थ बनवायचे, पूर्ण व्हेजिटेरियनच जेवण असणार आहे आज. मी तुम्हाला सांगितलंच की व्हेजिटेरियन आहेत सगळे guest आपले, त्यामुळे मग आजच्या जेवणामध्ये पण काय काय बनवणार आहे ते आज सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग तुम्ही पाहत राहा व्हिडिओ आणि मी आता घेतो, आम्ही दोघं क्लिनिंग करायला सुरुवात करतो.
तर हां, चालू आहे आता क्लीन दीपाली जसं म्हटलं त्याप्रमाणे. आणि तुम्ही बघताय भरपूर झाडं आहेत वाढली, त्याचं प्रुनिंग होणं, कटिंग होणं फार गरजेचं आहे. हा सीझन बेस्ट सीझन आहे कटिंगसाठी, म्हणजे इथं तरी ह्या वेदरमध्ये, कारण इथून पुढे पावसाळा सुरू होईल तर त्यांना वाढायला मग परत चान्स मिळेल. सध्या आता खूप वाढलेली झाडं आहेत, ती कट व्हायचं करणं गरजेचं आहे आता.
हम्म.
बाकी रिटेक आणि हे याच्यावर आम्ही पूर्ण व्हिडिओ केलेला आहे किंवा गार्डन कसं प्लॅन करता येईल तुम्हाला तुमचं, हे पण व्हिडिओ केलेला आहे. कुठली झाडं लावली पाहिजेत की जी जास्त भर वर्षभर त्या त्या एरियामध्ये चांगली दिसतात असं. आता ऑस्ट्रेलियात कुठली झाडं टिकू शकतात ह्या वेदरला, त्यानुसार ही झाडं लावली. तसं तुम्ही पण तुमच्या इथं करू शकता. आपल्या इंडियामध्ये तर कुठलीही झाडं टिकतात, एवढी भारी जमीन आहे आपल्याकडे. त्यामुळे तुम्ही डेफिनेटली तुमचं गार्डन पण सजव सजवा.
बरोबर आहे.
तुम्ही अपार्टमेंटमध्ये बिल्डिंगमध्ये राहत असाल तर तिथं पुढं गॅलरी असते किंवा टेरेस असतं, तिथं आपलं गार्डन छोटंसं करा. आता इथं असे प्लांटर बॉक्सेस असतात, असे विकतही मिळतात प्लांटर बॉक्सेस. आता हे बिल्ड केलं आहे आम्ही, बांधलंय, पण अशा टाईपचे ना प्लास्टिकचे, फायबरचे किंवा वुडन प्लांटर बॉक्सही मिळतात. म्हणजे कुंडी लावण्यापेक्षा असं प्लांटर बॉक्स सारखं लावलं ना, ते आता लेटेस्ट जर का बघितलं तर ट्रेंड आहे, तो छान दिसतो अजूनही. तर बघू शकतो तुम्ही, म्हणजे आम्ही आता काम चालू ठेवलंय तुमचं, तुम्ही झाडं बघत राहा आमची.
<laughs> हो ना. ओके, चला मग आता घेऊयात कामाला सुरुवात करूयात आपण. तर हे असं गार्डन पूर्ण आता ही पानं वगैरे पाहू शकता तुम्ही, हवेनी इथं सगळे येऊन अडकली आहेत याला. आणि आजचं वेदर पाहू शकता तुम्ही, अचानकच थंडी सुरू झाली आहे. उन्हाळा होता एवढे दिवस आणि आजचं तर वेदर म्हणाल तर खूप जास्त थंडी आहे बाहेर आता आणि पूर्ण असे ढग आलेले आहेत. सकाळीच पाणी पडलं आपल्या गार्डनला, तर आठवड्यातून दोनदा पाणी पडतं आहे ॲटोमॅटिक. इथं रेटिक सिस्टीम केलेली आहे आपण. तर हा घराचा फ्रंट व्ह्यू, जे आपले नि नवीन सबस्क्रायबर असतील तर त्यांना पाहता येईल. आपल्या जुन्या काही व्हिडिओजमध्ये मी पूर्ण तुम्हाला हे दाखवलेलं आहे. अजून आपल्या घराचा होम टूरचा व्हिडिओ आपण केलेला नाही आहे. मला भरपूर अशा कमेंट्स येत असतात की तुम्ही व्हिडिओ करा होम टूरचा, पण मला असं वाटतं आपण नंतर करू एकदा, सगळं व्यवस्थित एकदा करूयात.
दिवाळी
घरामध्ये काय रेडी करायचं असेल आणि मग नक्की एकदा करू आम्ही.
रेडी. आणि मी तर म्हणेल की तो दिवाळीनंतर अजून छान, म्हणजे वेदर झाडांना पण सगळ्या गोष्टी जास्त व्यवस्थित दिसतील त्यात.
हो ना,
आता हे सगळं ड्राय झालं, संपत आलेला सीझन आहे हा, पावसाळा सुरू झाला आहे.
बरोबर आहे. हो, आणि ना ही ॲक्च्युली इथं एक झाड होतं तर ते गेलंय नंतर आपल्याला हे यांनी दिलं होतं, इथं हेच झाड होतं मला वाटतं है ना.
नाही, तिथं एक ब्राऊन कलरचं झाड होतं.
हो, तर ते झाड नाही आता, तर मला नाही तर तुळस लावायची आहे. मला आपलं इंडियन तुळशीचं प्लांट मिळालं ना तर ते मी नक्की ते लावणार आहे. त्यासाठी ती जागा मी इथं तशीच ठेवलेली आहे.
एखाद्या व्हिडिओमध्ये आपण हे दाखवू शकतो की घर झाल्यानंतर कसं त्यांच्याकडनं कंपल्सरी काही गोष्टी मिळतात, म्हणजे त्यांना त्यासाठी आपण ऑलरेडी पे केलं असतं, पण एक कॉन्ट्रॅक्ट असतं, त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आपल्याला फेन्स आणि काही झाडं त्यांना लावायलाच लागतात आपल्याला, जसं की पुढची झाडं.
हम्म. हम्म.
आणि
बरोबर. हम्म. तर हे हे जे आहे ना, तर इथे घरांचं कसं असतं, हा जो इथपर्यंत लेटर बॉक्सची जी हद्द आहे आपली, म्हणजे हे लेटर ही बाउंड्री आहे, ही जी तुम्ही पट्टी दिसतीये तुम्हाला इथं, ही कम ही वॉल दिसतीये, इथपर्यंत ही आपली लाईन आहे. म्हणजे इथपासून खरी तर आपली जागा सुरू होते, ह्या जागेच्या आपण ओन करतो ती जागा. आणि इथपासून तर हा तुम्हाला इथे हे फुटपाथ दिसतोय, तर याच्यामधला ही जी जागा आहे ना, तर ही काउन्सिलची जागा असते आणि ती आपल्यालाच मेंटेन करायची असते.
काउन्सिल म्हणजे महानगरपालिका जी असते इथली, तर त्यांची ती जागा असते आणि तिथपासून पुढे ती आपली जागा आहे. तर त्यामुळं मग आम्ही काय केलेलं आहे, आता इथे हे पाहू शकता, तर ती कॉमन ती काउन्सिलची जागा आहे, तर त्यांनी तिथे असं मल्च टाकलेलं आहे आणि अशी झाडं ते आणून लावतात. पण आपल्या जागेपुढं, कारण की हे जर त्यांनी त्यांच्या पद्धतीने असं अशा टाईपचं जर केलं तर आपल्या घराचा लुक चेंज होऊ शकतो किंवा घराचा लुक तेवढा अट्रॅक्टिव्ह वाटणार नाही. म्हणून मग आम्ही काय केलं की कारण की एनिवे त्याची केअर आपल्यालाच घ्यावी घ्यायची असते, त्याच्यामुळं मग आम्ही काय केलं की जो आपला नॅ आर्टिफिशियल लॉन तिथे टाकलेला आहे तर तोच लॉन आम्ही इथे टाकला आणि अशी ही दोन झाडं, ह्याला मॅग्नोलिया म्हणतात, तर ती झाडं आम्ही आणून लावलेली आहेत दोन, तर त्यामुळे घराला खूप छान लूक येतो. तर ती झाडं आम्ही लावलेली आणि ह्या पूर्ण जागेची केअर आम्हीच घेतो. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे पण असं आपण आहे ना आर्टिफिशियल लॉन टाकलेला आहे, जेणेकरून फार मेंटेनन्स करावा लागणार नाही त्याला. आणि फक्त ह्याचं काय होतं की झाडांचं मेनली झाडांना वेळच्या वेळी पाणी देणं, खतं देणं आणि झाडांची पाणी पानं वगैरे जो कचरा तयार होतो तो उचलणं, तर एवढंच काम असतं. पण तेच जर का तुम्ही नॅचरल लॉन टाकला तर त्याला वेळच्या वेळी पा पाणी नाही मिळालं तर ते काय होऊ शकतं तुम्ही पाहू शकता. तिथे समोरचं मी तुम्हाला दाखवते, तर असा लॉन सुकतो तो, त्यामुळे ते दिसायला पण एवढं अट्रॅक्टिव्ह वाटत नाही. तर अशा पद्धतीने आम्ही इथं हे सगळं केलेलं आहे. तर चला मग आता आपण क्लिनिंगला सुरुवात करूयात.
आपलं हे जे घर आहे ते आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये जागा घेऊन बिल्डरकडनं हे बांधून घेतलेलं आहे. आणि ह्या घराचा जो एरिया आहे हा साडेचार गुंठे म्हणजे साडे चारशे स्क्वेअर मीटर आपल्या घराची जागा आहे. आणि टोटल काउन्सिलचा एरिया मिळून चारशे ऐंशी स्क्वेअर मीटर असा टोटल एवढ्या जागेमध्ये आपलं हे घर आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथं ऑस्ट्रेलियातील प्रत्येक घरासमोर तुम्हाला अंगण पाहायला मिळतं, कारण की ज्यावेळी बिल्डरकडं आपण घर बांधायला देतो तर त्यावेळी त्यांना काउन्सिलकडे म्हणजेच महानगरपालिकेकडनं जेव्हा आपल्या घराचा प्लॅन सँक्शन होतो त्यावेळी त्यांना त्या प्लॅननुसार सेटबॅक म्हणतात त्याला, म्हणजे काउन्सिलची जागा ते आपलं घर ॲक्च्युअल जिथपासून भिंतीचं बांधकाम सुरू होतं त्या जागेला तिथपर्यंत सेटबॅक असतो प्रत्येक घराला. तर आपल्या घरासाठी हा साडेचार मीटरचा सेटबॅक आहे. त्यामुळं जी काउन्सिलची जागा आहे आणि घराची ॲक्च्युअल भिंतीचं बांधकाम झालेलं आहे तिथपर्यंतची जागा ही साडेचार मीटर आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे जे घराचं जे फ्रंट यार्ड आहे ते असं आपण छान हे केलेलं आहे, म्हणजे त्याचा लेआउट तयार करून असं आपण तिथं frontyard design केलेलं आहे. आणि हे जे प्लॅन आहे फ्रंट यार्डचा तर ते आम्ही ड्रॉइंग तयार करून जे ब्रिक लेयर्स असतात आपले ब्रिक लेईंग करणारे तर त्यांना तो प्लॅन दिला होता. त्यानुसार त्यांच्याकडनं लेटर बॉक्सची वॉल असेल किंवा जे फ्रंटचं तुम्हाला जे डिझाईन दिसतंय तर ते आम्ही त्यांच्याकडनं करून घेतलं होतं. आणि त्यानंतर आम्ही इथं ही जी तुम्हाला झाडं दिसत आहेत जी आत्ता आम्ही कट करतोय तर ती झाडं आहेत मँडेविलाची. तर त्याला अशी रेड आणि येलो किंवा पिंक कलरमध्ये अशी वेगवेगळ्या कलरमध्ये त्याला फुलं येतात आणि वर्षभर ह्या झाडांना फुलं राहतात. पण आता उन्हाळा संपून आता थंडी सुरू होणार आहे आणि पाऊस पण सुरू होईल इकडे, त्यामुळं आता आम्ही झाडांची छाटणी करतोय जेणेकरून त्याला पुन्हा एकदा नवीन पालवी फुटेल आणि खूप सुंदर फुलं येतील परत. तर त्याचीच आता इथे आमचं क्लिनिंग सुरू आहे आणि तुम्ही पाहू शकता इथं. आणि हे जे गार्डन आहे आपलं तर ह्याला आठवड्यातून दोनदा पाणी पडतं, तर ते नियमानुसारच आपल्याला पाणी द्यावं लागतं. आपण दररोज इथं झाडांना पुढे पाणी देऊ शकत नाही, कारण की जर का तसं आपलं म्हणजे जे वार ठरलेले असतात त्याच वारी तुम्हाला तिथे पाणी द्यावं लागतं. जर का तुमचं इतर दिवशी पाणी चालू असेल आणि ते रेंजरला दिसलं, रेंजर म्हणजेच महानगरपालिकेची लोकं इथे राऊंड मारत असतात आणि जर त्यांना ते पाणी ऑन असलेलं दिसलं तर तुम्हाला फाईन देखील येऊ शकतो. जर का वेळे ठरलेल्या वेळेपेक्षा इतर वेळी पाणी देताना तुम्ही दिसलात तर. मॅन्युअली पाणी तुम्ही देऊ शकता, पण जे तुम्ही रेटिक केलेलं असतं तर त्याचं पाणी तुम्ही ठरलेल्या वेळातच देऊ शकता. तर असे इथे नियम आहेत. आणि आता आमच्या इथं झाडांची छाटणी सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे जे आपलं चाफ्याचं झाड आहे तर ते देखील खूप मोठं झालेलं आहे. ही झाडं आम्ही ज्यावेळी आणून लावली होती तेव्हा खूप छोटी होती आणि गेल्या चार वर्षात झाडं एवढी छान वाढलेली आहेत. त्याची काळजी देखील आम्ही तशीच घेत आहोत दोघे मिळून आणि आम्हाला खूप आवड आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या फ्रंट यार्डमध्ये देखील तिथे अशी डिझाईनची जी टाईल्स आहेत त्या आम्ही बसवलेल्या आहेत. आणि घराचं जे टाईल वर्क म्हणजे झालेलं आहे टाईल्सचं काम, तर ते आपण एका इंडियन म्हणजे जे आपले आहेत टाईल्स आणि टाईल बसवणारे तर त्यांच्याकडूनच करून घेतलेलं आहे. आणि इथली जी आपली इंडियन घरं असतात तर त्या प्रत्येक घरांना तुम्हाला असं तोरण पाहायला भेटेल किंवा गणपतीची मूर्ती वगैरे दाराला लावलेली, त्यामुळे आपले जे इंडियन लोकं असतात त्यांची घरं लगेच ओळखू येतात. आणि तुम्ही पाहू शकता जी टाईल्स तर ती अशी इथे पुढे डिझाईनची टाईल्स बसवली आहे, तर त्यामुळे घराला खूप छान लूक येतो. आणि आता आमचं चा चालू आहे क्लिनिंग.
तर आत्ताच आमचं क्लिनिंग करून झालेलं आहे. आमच्या दोघांना हे क्लिनिंग करायला एक तास गेला आमच्या दोघांना. आणि पाहू शकता ही जी झाडं होती मगाशी, तर तुम्हाला मी मी दाखवली होती, ती पूर्ण अशी आम्ही कट केली आहे, कारण की आता पावसाळा येतोय तर पावसाळ्यामध्ये चांगली ती फुटतील आता, म्हणून मग पूर्ण अशी कट केली, कारण उन्हाळ्यामध्ये ती पूर्ण सुकली होती आणि त्याची पानं खूप पडायची, त्यामुळे खूप जास्त कचरा व्हायचा इथे. तर आता बऱ्यापैकी आम्ही नाईन्टी पर्सेंट क्लीन झालेलं आहे. एकदम बारीक जो मायक्रो कचरा आहे, छोटी छोटी पानं ती काय उचलता नाही आली, कारण की हवा खूप आहे आणि काय होतंय उचलली तरी ती छोटी छोटी राहिलेली पानं इकडे तिकडे उडतायत. आणि ह्याची पण जी सुकलेली पानं होती ती मी काढून टाकली, जेणेकरून पुढच्या आता आठ दहा दिवसामध्ये त्याची पानं फार कमी गळतील आता. आणि अशा पद्धतीने हे सगळं आमचं क्लिनिंग करून झालेलं आहे फ्रंट यार्ड आपल्या गार्डनचं, घराचं. तर ते असं दिसतंय. तर चला मग आता आम्ही होतो रेडी आणि आता पुढच्या कामाला मी लागते माझ्या. तर हे पाहू शकता तुम्ही, असं दिसतंय आता.